हाय, हॅलो, नमस्कार. मी रेशमी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे शनिवार, सो खूप टायमानंतर व्हिडिओ बनवते, कारण मी आता आज चालली माझ्या मम्मीच्या घरी 3 दिवसासाठी. माहेरपण सुख जे असतं ना ते घेण्यासाठी. मला वाटतं बरंच मी गेल्या भाऊबीजेला मम्मीकडे गेली होती, तेही राहण्यासाठी नव्हती. सकाळी जाऊन मी संध्याकाळी आली होती. सो आज मी चालली आहे 2 दिवसासाठी, म्हणजे आज, उद्या आणि परवा चाललेली आहे मम्मीच्या घरी. रक्षाबंधन आहे, प्लस ते लागोपाठ सगळ्या सुट्ट्या आलेल्या आहेत आणि मी ऑफिस अटेंड करून जाणार आहे. त्यासाठी मी आयांशला ऑफिसमध्ये घेऊन जाणार आहे आणि आज दिवसभर आयांश माझ्यासोबत ऑफिसमध्ये असणार आहे. आणि बघू, जर कामं आटोपली लवकर तर मी लवकर जाईन, ऑफिसमधून निघेन, कारण 2 तास लागतात माझ्या मम्मीच्या घरी जाण्यासाठी. आणि आज सकाळी मला 8 वाजता जायचं होतं. आयांशच्या स्कूलमध्ये मीटिंग होती, पॅरेंट्स मीटिंग होती. तर 2-3 दिवसापासून एवढं शेड्यूल बिझी झालं होतं की कसं अरेंज होणार, काय होणार, कारण 8 वाजता मला बरोबर शार्प जर आयांशच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग म्हणून जर अटेंड करावी लागली तर घरचं स्वयंपाक, त्याची तयारी, माझी बॅग्स वगैरे ह्या सगळं मला फार टेन्शन आलं होतं की कसं मॅनेज होईल. आणि त्यात ऑफिसला सुद्धा जायचे. बट लकीली दीपकची काल शिफ्ट चेंज झाली आणि तो सकाळी सकाळी नाईट शिफ्ट करून आला आणि मी मग तो 8 वाजता आयांशला घेऊन पॅरेंट्स मीटिंगला गेला. तोवरती मी सगळं हे आवरते. सो आता मी माझ्याच डब्यासाठी मी मसाला भात बनवला आहे आणि माझ्या डब्यासाठी मसाला भात बनवला आहे. आता फक्त चपात्या करायच्या, शेंग्याची भाजी बनवली आहे मी दीपकसाठी. सो मसाला भात, शेंग्याची भाजी आणि चपाती मी दीपकला बनवते. आणि आयांशच्या नाश्त्यासाठी आयांश ऑलरेडी दूध पिऊन गेला आहे, सो त्याच्या दुपारच्या डब्यासाठी मी सँडविच बनवते आणि बस बॅग पॅक करायचे, that's it. So पटापट आवरते, बघू दे मला जर मिनी vlog शेअर करायला जमला तर करेन. आणि मी माझा डब्बा पॅक करून तिथे थंड करायला ठेवला आहे. सो किचनमधलं बऱ्यापैकी आवरलं आहे, फक्त चपात्या करायच्या आहेत, सँडविच करायचं आहे. 9:15 वाजले आहेत, खूप धावपळ झाली. प्लस आयांशची ना पोर्टफोलिओ फाईल तयार करायची होती, ती सुद्धा आता ॲक्टिव्हिटी वगैरे एवढ्या सगळ्या वाढल्यात ना, तर मला त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला मिळत नाही आहेत. आणि आता मी पण बिझी आहे कामांमध्ये, आयांशच्या पण काही गोष्टी आहेत आणि त्याच्यामध्ये मग मी थोडंसं थांबवलंच होतं. आणि बघू आता मम्मीकडे आहे, सो आराम आहे आणि मस्त रिलॅक्स चिल करणार. तर ठीक आहे, तिकडे छान छान मी vlog शेअर करेन. मिनी vlog तर जास्त शेअर करेन, कारण मला पर्सनली आता छोटे छोटे vlog शेअर करायला फार आवडतात. सो चला जास्त बोलत नाही, मला सँडविच आणि चपात्या करून घ्यायचे, त्यानंतर बॅग पॅक करायची.
तर दीपक शाळेतून येईपर्यंत मला माझं स्वयंपाक म्हणजेच भाजी चपाती आवरायची होती. बाकी नाश्ता वगैरे सगळं झालं होतं, त्याच्यामुळे मी भरभर आवरते आहे. आणि मागील काही दिवस माझे व्हिडिओ आले नाहीत, कारण माहिती खूप जणांना हा जो वेळ आहे ITR filing, audit ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि त्या कामामध्ये मी बिझी होती. आणि पुढील महिना म्हणजे पुढचा महिनासुद्धा बिझी असणार आहे, पण पॉसिबल होईल तसे मी व्हिडिओ किंवा शॉर्ट्स वगैरे, कारण तुम्हाला माझे मिनी vlog बघायला खूप आवडतात आणि व्हायरलसुद्धा जातात, त्यामुळे मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. सो आनंद ह्या गोष्टीचा आहे की 1.5 वर्षानंतर मम्मीच्या घरी मी राहायला चालली. मधी मी एकदा गेली होती भाऊबीजेला. सो ते फक्त सकाळी जाऊन मी संध्याकाळी आली होती, दुपारा आली होती आणि असं राहायला वगैरे गेली नव्हती. 1.5 वर्षाच्यापेक्षा जास्त झाली, त्यामुळे हा आनंद माझा वेगळा आहे. आणि मागचे काही दिवस एवढी बिझी, एवढं स्ट्रेस, एवढं काम, त्यामुळे असं वाटत होतं की थोडंसं निवांत शांत असं आराम करावा. आणि घरी असलं तरी मग आयांश आहेस, मम्मा हे पाहिजे, मम्मा ते पाहिजे, मम्मा हे कर ते कर. मग घरी असलं तरी घरी कामच असतात. म्हणून मग माझे पप्पाही मला म्हणत होते की बाई घे थोडासा आराम कर वगैरे, इथे ये, किती वर्ष झालं. कारण गेल्या वर्षी मला घर घ्यायचं, त्यानिमित्ताने माझी गडबड होती. घरासाठी पण 7-8 महिने लागले. त्याच्यानंतर मग घरामध्ये शिफ्ट झालो, तेव्हासुद्धा सगळ्या गोष्टी नवीन अरेंज करणं, काय करणं, ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. त्याच्यानंतर सोबत माझा जॉब पण होता आणि आता आयांशी स्कूल वगैरे सगळं स्टार्ट झालं आहे, त्याच्यामुळे मला असं आराम नाही. आणि मी गावी पण गेली नव्हती मम्मीच्या, माझ्या सासरी गेली होती तेव्हा धीराच्या लग्नाला गेली होती 3 दिवसासाठी. म्हणजे असं आराम असा प्रकार मला मिळाला नव्हता. सो मी पण विचार केला की लागोपाठ सुट्ट्या पण आल्या होत्या आणि मग मी शनिवारी ऑफिसला आयंशला घेऊन जाईन ह्या विचाराने. आणि सगळे कसे ॲडजस्ट करतात, कारण जेव्हा काम वगैरे असतं तर मी 7-7, 8-8 वाजेपर्यंत बसते आणि जेव्हा काम वगैरे नसतं, जो आपला टायमिंग असतो ठरलेला त्यानुसार जाते. मग कधी आजार वगैरे असेल, म्हणजे कधी मी आजारी पडली, आयांश आजारी पडला, मग सगळी लोकं ॲडजस्ट करतात. मग कामाच्या वेळेलासुद्धा आपण पण तिथे थोडासा वेळ देऊन राहिलं पाहिजे. सो असं काहीतरी असतं. त्याच्यामुळे आता म्हटले ठीक आहे, काही दिवस मी माझे व्हिडिओ थांबवते, कारण खूप जणी वाट बघत असतात की ताई तुझे व्हिडिओ आम्ही सर्च करतो, आले की नाही, रोज वाट बघतो. कारण माझा व्हिडिओ नेहमी 12 ते 2च्या मध्ये येतोच येतो. सो त्यामुळे मला पण थोडंसं नर्वस फील होतं की व्हिडिओ मी करू शकते, मॅनेज करू शकते, 8 मिनटाचा 10 मिनटाचा व्हिडिओ मी का करू शकत नाही. एवढ्या जणी मला छान छान कमेंट्स करतात, माझ्या व्हिडिओची वाट बघत असतात, माझ्या व्हिडिओतून त्यांना शिकायला काहीतरी मिळेल. शिकायला म्हणजे मी काही वेगळी करत नाही, मीही तुमच्यातलीच आहे, तुमच्यासारखंच करत असते. त्याच्यामुळे मी फक्त कसं मॅनेज करत असते माझं आणि तेच मी यूट्यूबवर दाखवत असते, म्हणून खूप जणींना ते आवडतं, बघायला आवडतं, कमेंट करतात, त्यानुसार समजतं. सो खरंच thank you तुमचं मनापासून, कधी असं बोलायला मिळालं नाही मला म्हणून. सो आज मी जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी माझ्या मम्मीच्या घरी जाईन, तर 1-2 व्हिडिओ शूट करेनच, कारण मी पण आरामाला जाणार आहे. आणि छोटं घर म्हणाल तर व्हिडिओ शूट करणं किंवा काय पॉसिबल होत नाही, तरी पण खूप जणींना माझ्या मम्मीचं घर आवडतं, मम्मीकडचं समुद्राचं जे ठिकाण आहे ते बघायला फार आवडतं, त्याच्यामुळे मी नक्कीच तुमच्यासाठी ते करेनच. सो दीपक थोड्या वेळात येईलच, सँडविच बनवते आईसाठी, कारण तो माझ्या ऑफिसमध्ये लंच म्हणून करेल. आणि माझं भाजी चपाती सगळं झालं होतं. पटापट ओट्यावरचं पण क्लीन करून घेते, कारण 2 दिवस नसली तर बाहेर असं काही पडून राहू नये. तसंही दीपक सगळं क्लीन करून जाईलच, असं नाही आहे, कारण त्याची शिफ्ट आहे.
त्यामुळे म्हणजे आत्ता तो नाईट शिफ्ट करून आला, सो संध्याकाळी जाता जाता तो करून बसेल. आणि रात्रीसुद्धा मी खूप लेट आली, त्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरायचं होतं आणि रुटीन असं बदललं आहे ना की मग शिफ्ट वगैरे बदललं की मलाही सुचत नाही स्वयंपाकाला काय बनवायचं. त्यामुळे कपडे फक्त मी रात्री काढून ठेवले होते, जे इस्त्री करायचे होते ते केले होते, कारण रक्षाबंधनच्या दिवशी नवीन ड्रेस घालायचा आहे, सो ते व्यवस्थित करून ठेवलं. आणि रेग्युलरचे जे कपडे होते 2 दिवस राहणार, म्हणजे शनिवारी मी 4 वाजता, म्हणजे आज <laughs> मी 4 वाजता निघेन आणि ऑफ घरी मी पोचेन 7च्या अगोदरच पोचेन. 2 तास इनफ होतात, पण कसं गर्दी आहे किंवा ट्रेन आता आयांशला उचलून घेऊन जायचं की चालत ते डिपेंड करतं, तशाच मला ट्रेन मिळणार. सो 2 तास हार्डली ठीक आहे, एवढे 2 तास त्याला लागतीलच. आणि पटापट ते आयांशची बॅग वगैरे, बॅगही मला सापडत नव्हती, मग बेडमधून काढा वगैरे, कुठे काय ठेवलं हेही मिळत नाही, एवढं घरामध्ये माझं लक्ष नाही आहे. एनिवेज काय हरकत नाही, 2 दिवसाचं सामान. आणि आता बघा आयांश पण आलेला आहे आणि आयांश आमचा खूप गुड बॉय झाला आहे, कारण टीचर्सने वगैरे सांगितलं होतं लास्ट टाईम की तो खूप मस्ती करतो, अजिबात ऐकत नाही, अटेन्शन देत नाही, सगळ्या मुलांना ओरडत बसतो. सो आता तो खूप जसजसा तो मोठा होत चालला आहे तसा समजूतदारपणा पण चालला आहे, पण त्याचा हट्टपणा पण देखील चालला आहे की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. सो बघा आता त्याला मम्मा मला पण भरायचे, मला पण बॅग भरायचे, रुद्रांच्या त्याच्या घरी जायचे ना, मला पण बॅग भरायचं आहे. सो तो ह्या माइंड स्पेसमध्ये आहे की आत्ता निघायचं आहे, आत्ता रुद्रांशकडे जायचं, पण त्याला हे माहिती नाही की मम्माच्या ऑफिसमध्ये पहिलं जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी जायचं आहे.
सो अयांश आता आलेला आहे आणि जस्ट तो आला तर मी 10 मिनिटात निघणार आहे. सगळं माझं आवरलं, बॅगसुद्धा लास्ट मोमेंटला पॅक केली, कारण मी जी बॅग घेऊन जाणार होती ती बॅग इथे होती, त्याच्यामध्ये खराब झाली होती, धूळ साचली होती. सो ती मला आतून बेडमधून काढावी लागली. सो सगळं सामान माझं इनफ झालं आहे, फक्त याच्यामध्ये टिफिन पॅक करते, माझी स्लायडिंग बॅग घेते आणि छू होते. चलो दीपक पण आलेला आहे, आता बघू 5 मिनटं बोलेन त्याच्याशी की काय मीटिंगमध्ये झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघू. 10ची ट्रेन आहे माझी, ऑफिसला 10:45 10:30पर्यंत पोचून जाईन आणि मग ऑफिसमधून थोडंसं 5 वाजता लवकर निघेन. सो आज दिवसभर आयुष माझ्या ऑफिसमध्ये असणार आहे. सो त्याचा सगळीजण एक्सायटेड पण आहेत की मॅडम चिकूला आणा, आयुषला आणा, असं असं चालू होतं. सो म्हणजे ठीक आहे चल, आणि परमिशन घेतली आहे, तर हाही छानपैकी खेळ. सो चला. अयांश हॅलो.
4-5 तास आयांश मस्तपैकी सगळ्यांसोबत खेळत होता आणि एवढा दमला ऑफिसमध्ये सगळ्यांबरोबर मस्ती करत, तर तो ट्रेनमध्ये फायनली झोपलेला आहे. सो मी निघते माझ्या मम्मीच्या घरी, बरोबर 2 तास लागतील. 4:15 4:20पर्यंत ऑफिसमधून निघाली आणि 4:30ची गाडी पकडली. बघा मस्त छान शनिवारचं वातावरण. मी लवकर निघायचं एक हेच कारण की मला ट्रेनमध्ये गर्दी मिळणार नाही आणि आयुष मस्तपैकी मांडीवर झोपला आहे. सो तो एक तास तरी झोपेलच आणि चेंज करून गाड्या जायचं. जसं इथे मी कुर्ल्याला हॉल्ट केला आणि कुर्ल्यावरून दुसरी दादरला गाडी पकडते. सो तेव्हा तो उठून गेला, म्हणजे तो अर्धा तासच झोपला आणि पुन्हा तो कुर्ल्यावरून चढली ना तेव्हा पण त्याला अंगावरती, कारण की तो थोडासा त्याच्या अंगामध्ये आळसचपणा भरला होता, कारण तो ऑफिसमध्ये एवढा दंगामस्ती पळत जाई पळ असं करत होता. सो दुसऱ्या ट्रेनची मी वाट बघते. मी पण थोडी थकलेलीच होती, कारण <laughs> आयुष पूर्ण माझ्या अंगावर होता आणि गरमी एवढी झाली एवढी झाली की नको वाटते सगळ्या गोष्टी. असं वाटतं की नको, रेडीमेड मला कोणीतरी उचलून घरी ना पोचतं करावं असं वाटत होतं. सो खूप खुश आहे, खूप हॅपी आहे मम्मीच्या घरी जाण्यासाठी आणि जेवढं जमेल तेवढं मी vlog नक्की शेअर करायचा प्रयत्न करेन. I hope तुम्हाला हा vlog आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.